डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने प्रस्तावित असलेल्या मुख्य सभागृहाचे बांधकाम त्वरित पूर्ण करावे, पुतळ्याजवळील अतिक्रमण तातडीने हटवावे आणि परिसराचे सुशोभीकरण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने प्रस्तावित असलेल्या मुख्य सभागृहाचे बांधकाम त्वरित पूर्ण करावे, पुतळ्याजवळील अतिक्रमण तातडीने हटवावे आणि परिसराचे सुशोभीकरण त्वरित पूर्ण करावे या प्रमुख मागण्यांसाठी भीमशक्ती सामाजिक संघटनेने इचलकरंजी महापालिकेच्या प्रवेशद्वारात जोरदार लाक्षणिक उपोषण केले. यावेळी घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला. कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुनील प्रकाश जावळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या या उपोषणात आयुक्त पल्लवी पाटील यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी संघटनेने प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. संघटनेने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की महापालिकेने 2012 मध्ये काउन्सिल ठरावाद्वारे मुख्य सभागृहास विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव दिले. 2015 मध्ये या कामाला सुरुवात झाली, मात्र 2025 उजाडूनही हे काम पूर्ण झालेले नाही. गेल्या 2 वर्षात आयुक्तांचा बंगला सुद्धा पूर्ण झाला, पण डॉक्टर आंबेडकर यांच्या नावाने सभागृह मात्र अजूनही अपूर्ण आहे. ही प्रशासनाची भूमिका म्हणजे संविधानाच्या निर्मात्याबद्दलची उदासीनता असल्याची संघटनेने टीका केली आहे. पुढे संघटनेने असा इशारा दिला आहे की जर हे सभागृह त्वरित पूर्ण झाले नाही तर भविष्यात अधिक तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. अगदी आमरण उपोषणालाही टाळले जाणार नाही. याच वेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ असलेले अतिक्रमण देखील तातडीने हटवण्यात यावे, अन्यथा त्या ठिकाणी रास्ता रोकोसह उपोषण करावे लागेल असा इशाराही यावेळी देण्यात आला. अतिक्रमणामुळे मोठ्या वाहनांचे अपघात, पुतळ्याच्या विटंबनेचे प्रकार घडत असून याची जबाबदारी प्रशासनाची असल्याचे स्पष्ट करण्यात आले. या आंदोलनात अरुण कांबळे, लक्ष्मी गारवे, जयश्री गारवे, ज्योती शेंडगे, प्रिया पाटणे, राहुल जावळे, अमोल लाखे, सनी जावळे, रोहित मदाळे, शशिकांत लाखे, चंद्रकांत कांबळे, हाफिजुल्ला शेख, शकील व्यापारी, करण जावळे, वैष्णवी जावळे, श्वेता जावळे यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या दारात आज आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण बसलेलो आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सभागृहाचं काम संथ गतीनं चालू आहे. तसंच बाबासाहेबांच्या पुतळ्यापासलं अतिक्रमण काढून सुशोभीकरण करण्यासाठी आम्ही मान्य आयुक्त मॅडमांनी भेटून आम्ही गेल्या वेळेला निवेदन दिलं होतं की लवकरात लवकर हे काम चालू करायला पाहिजे, परंतु बाबासाहेबांच्या सभागृहाला निधी नाही म्हणून सांगतात आम्हाला, परंतु आयुक्तांचा बंगला 2 वर्षात झालेला आहे. बाबासाहेबांचं सभागृहाचं काम गेले 2015 पासून ते 2025 पत्र अजूनही चालू आहे, पूर्ण अजून झालेलं नाही आहे. म्हणून आम्ही आज इथं भीमशक्ती सामाजिक संघाच्या वतीने बसलेलो आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचं पण गेले 2022 पासून आम्ही हे लढा देत आलेला आहे, परंतु अजूनही कुठलीही कारवाई झालेली नाही आणि तिथलं अतिक्रमण काढलेलं नाही आहे. मान्य चंद्रकांत हंडोरे साहेबांच्या आदेशानं आजपत्र आम्ही हे लढा देत आलेला आहे आणि लवकरात लवकर जर काम पूर्ण नाही झालं तर आम्ही या नगरपालिका दारात आमरण उपोषण बसणार आहे.